लावले ते दूध पाहिजे.
हा खूप खूप खूप
ते पप्पांनीच खोलले ते.
बघू तर मला लावलं ते मग.
अरे तू पप्पा
शुभांगी चला.
हे बोल गणपती बाप्पा चला. नमस्कार, life with Antara सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या घरी पाच दिवसाचा गणपती आहे आणि आज मी गणपती घ्यायला आलेली आहे. जिथे मी अगोदर व्हिडिओ काढलेला होता तिथे खूप सुंदर मूर्ती आहे, तिथेच मी मूर्ती माझी बुक केलेली. तर आता मी गणपती बाप्पा घ्यायला आलेली आहे. अंतराला पण मस्तपैकी तयार झालो आहे आम्ही सगळीच जण, म्हणजे आम्ही पूर्णच फॅमिली आलेलो आहेत गणपती घेण्यासाठी. तर तुम्हाला मी आता ना माझा गणपती बाप्पा दाखवणार आहे. तर खूप गर्दी आहे बघा, समोरच आम्ही तिथे गणपती घ्यायला आलेलो आहोत आणि सगळेजण तिकडे गेलेली आहेत. तर चला तुम्हाला पण दाखवते की आमचे गणपती बाप्पा कसे आहेत ते. चला. तर गणपतीची मूर्ती बघा खूप सुंदर आहे, शंकराची मूर्ती आहे बघा. तर बघा खूप सुंदर मूर्ती आहे, शंकरावरती आहे बघा, शंकराची पिंड आणि शंकराचं रूप घेतलेलं आहे सुंदर. सर्वात बघा सर खूप घाई आमच्या रुद्रांशले बघा काय चाललंय दोघांचं. आता सगळे गणपती आहेत ना नटून थटून चाललेले आहेत सगळ्यांच्या घरी. आणि बघा खूप सुंदर मूर्ती आहे आणि काल रात्रीपासूनच सुरुवात झालेली आहे गणपती घेण्यासाठी. तर आज आम्ही सकाळीच आलेलो आहोत. इथे बघा मला खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पाच्या मूर्त्या दाखवते. हे बघा या दादांचं अजूनही काम सुरूच आहे डेकोरेशनचं, झालं की नाही? ते बघा म्हणजे कोणाला काही थोडं थोडंसं काहीतरी वेगळं लागतं तर लगेच ते करून देत आहेत बघा. खूप सुंदर मूर्ती आहे बघा, शंकर पार्वती आणि गणपती बाप्पा.
आपला आवडीन बाप्पा. काय करताय?
आणि इथे ह्या दोघांचं बघा काय चालू आहे.
तुम्ही
हे काय करतायत रे दोघं जण?
आपल्या गणपती बाप्पा.
हा आपला गणपती बाप्पा नंतर दाखवायचा.
अरे त्या मायराने असं घेतलं होतं ना गणपती बाप्पा.
हम्म हम्म
ए साईडला साईडला साईडला.
पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
इथे उभा राहा शांत. चल पुढे रे, पुढे सरका. रस्त्यात रस्त्यात येऊ नका, इथे साईडला उभे राहा. हा वर ये.
हा नंबर नंबर
हो, समोरून नाही दाखवत तुला, आतच घर गेल्यावर दाखव.
ते विषय नंबर घ्या, त्याच्यावर नाही होत, नंबर घ्या. मूर्ती गोदामला आहे. शंकर थांब, अजून एक यांना घ्यायचंय.
त्याच्यावर ठेव.
डीजे ठाकूर. हा.
मोरया
अरे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गणपती बाप्पा
शुभम दोन मिनिटं थांब जरा, शुभम दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
मंगल मूर्ती. अरे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया.
अरे तुला म्हटलं चला सुनील, पकडून हातात दे तिच्यानंतर. हे दे तिच्या हातामध्ये दे.
वहिनी बसा तुम्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. नको जाऊ दे, नाही राहू दे राहू दे जाऊ दे. ऐ त्यांना ऍड्रेस सांग बरोबर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
आता पाण्याची
पाणी हवंय? थांबता काय नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
येऊ ना मी घरात.
हा या.
चला
बाबू ग्लास दे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया
अरे बाप्पा बाप्पा
मोरया.
मोरया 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 मोरया
अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती. अरे बाप्पा बाप्पा अरे गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया
अरे बाप्पा बाप्पा.
मोरया.
गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। कलशे सर्वतीर्थान्यावाहयामि. दोन दाणे अक्षता कलशामध्ये वहा. प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्मविष्णुमहेश्वरा ऋषयः तदग्निस्ताम सर्वाणि छन्दांसि परा प्राणशक्तिर्देवता. आं बीजं ह्रीं शक्तिः ह्रौं कीलकं भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि. ॐ भूर्भुवस्वः श्री पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः.
सगळीजणं जमलेले आहेत, अर्धी जणं जेवण करतायत आणि अर्धी जणं भजन करतायत. तर बघा आमच्या घरातलीच आहेत सगळीजणं आणि मस्त वाटतंय, वातावरण एकदम प्रसन्न झालेलं आहे. गणपती बाप्पा आमचा बसले आणि इथे बघा हे सगळीजणं बसलेत. अजून आरती झालेली नाही आहे, पण भजनामध्ये सगळे एकदम दंग झालेले आहेत. तर म्हटलं की थोड्या वेळाने आरती घेऊ.
हा बस.
आधी पार्वतीच्या बाळा बोलायचं आणि नंतर वाजवते.
ए बाकीच्यांनी टाळ्या, आत्या टाळ्या वाजव, आत्या टाळ्या वाजवायच्या जोर जोरात, आवाज आला पाहिजे टाळ्यांचा.
केशवं कृष्ण दामोदरम अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं राम नारायणं जानकी वल्लभम.
आमच्याकडे गणपती बाप्पा आले आणि मी मस्त तयार झाले. कशी दिसते मी तुम्हाला? आणि भाऊ पण आला माझा इकडे आणि सगळीजण आलेली आहे इकडे. आणि हा बघा आमचा बाप्पा आणि त्याला हातात पिंक कलरचं मोदक दिलाय, स्ट्रॉबेरी फ्लेवर, आणि विठ्ठलचं डेकोरेशन केलंय. नमस्कार, लाईफ विथ अंतरामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि हे आमचं घर आहे आणि इथे गणपती बाप्पा ठेवलाय आणि दीदी आणि शुभांगी आत्या आणि सोनाली आत्यानी विठ्ठलचं आणि डेकोरेशन केलंय आणि त्याच्या गणपती ठेवले आणि त्याच्यावर पिंक कलरचं मोदक दिलंय आणि मस्त डेकोरेशन केलंय. आणि या याच्यामध्ये काहीतरी लिहिलंय हा. आणि तिथे बाप्पाच्या पाशी एक टेबल ठेवला आणि त्याच्यावर फ्रुट्स केळ असं काहीतरी ठेवलंय. फुलचं डेकोरेशन इथे केलंय, इथे पडदा लावलाय. दीदी माझी छान तयार झाली आहे. आणि ना मम्मा आणि दीदी आणि पंजाई सोनाली आत्या आणि मी same to same match matching घातले. आणि मला एक गाणं येते आणि ते पण आहे गणपती बाप्पाचं. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, तो पप्पांनी गणपती आणला. कर्पूर गौरम करुणावतार संसार सार भुजगेंद्रहार सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. आता माझी दीदी बोलणार आहे तुमच्यासोबत. बोलणार सरस्वती म्हणतात, या कुंडे तू तुषार हारत धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुतिथी ते वै सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निश्चय सजाड्या पहा. आता मी बोलतो, तुझ्या निद्रा ठेव ओ तुझ्या निजरा ठेव जिथे बा जिथे ठेव देव, चल भेटूया विठू रखू माईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल.
पंढरीला. या कसं पण करा. मम्मी या ना. हा, इकडे करा. हा हा. ए मध्ये करू असं केलं तरी चालेल. या ना मावशी, पाय टाका हळूहळू या. गणपती बाप्पा मोरया बोलायचं आणि करायचं.
तू जॉईन हो ना तोपर्यंत.
सगळे.
विश्वास पडशील, पाठी हो, पडशील, उडी मारू नको, पडशील. दे इकडे, मी काढतो. उभा काढ, उभा. असं पकड.
इकडे बघू नका, इकडे बघा.
कोणाला शुभांगी आता उचलत नाही.
सुरुवात केलं ते करून ठेवलं सीएम आधी नीट घरात लक्ष दी मग मागा येऊन सांग आता.
कडे वरी वरी आमच्या गणोबाला सोन्याची
आमचा गणोबा लहानगे सर्वात मोठा मान गणपतीचे पाडी
त्यांना माहिती नाही वाटत. ये जरा सुरू करू, ए, बोलून परत. बस फुगडी, बस फुगडी,
हा.
वहिनीला बघ येते, सोनालीला येते बस फुगडी तिला.
पायलंगडी, पायाची माती जळून गेली, जळता
मावशी
दाखव वहिनी.
जळता
पोझिशन घे.
दाखवले ना मगाशी.
काटा घुसला. भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेले लंडनला,
कर ना.
थांब ना, गाणं संपू दे.
आम्ही लागलो खेळायला.
तू वेडा झालाय का बाई?
हा, हे काय आलं सोनाली, हे काय येत आहे ना.
अयो अयो.
हा, येते येते.
लागेल बरं.
तिला जास्त जोरात.
एक काय लगेच संपवलं.
तिला नको म्हटलं तरी करते.
साडी जरा व्यवस्थित घे ना.
मागे लागेल बरं वहिनी.
Come on come on come on.
हा हे बघ Sonali.
पायलंगडी, पायाची माती जळून गेली, जळता जळता काटा घुस, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेले लंडनला, आम्ही लागलो खेळायला.
शेण देऊ का? साडू का? अरे रा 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 रा.
नाही बाई, ह्या पाय लागतो.
आउट मम्मा, आउट झाली. आत्या पण आउट झाली.
आणि ये, ये, ये,
दीदी मावशी पण आली.
अयो.
हे फक्त उडीच मारायची सोनाली, उड्या मारायच्या.
हा आता जमलंय, आता जमलं.
हा,
आमच्या
सावलीमध्ये हा स्पर्धा.
वेण्या मोकळ्या सोनाराच्या साखळ्या, गडव गडव रे सोनारा माझी बिजवाराला
हे टाळी वाजवा मध्ये. गडवरे सोनारा मारी.
मला काय मला काय माहिती.
खिडक्या, आंबेलेकी लाडक्या, लाड सांगू बापाला सांगू कापाला.
मी लोकांनी टाळ्या वाजवते म्हणून चुकतंय.
अरे पुढे काय?
सर सर गोविंदा ये तू, वर गुलाल फेकी तू.
गोविंदा येतो मजवर गुलाल फेकी, या या गुलालाचा बाळ, आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या सोनाराच्या साकळ्या.
अरे पुढे बी बोला आता.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लेक माझी ग सोन माझी ग
पोरी पिंगा, पोरी पिंगा.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा गणपती बाप्पा दाखवलेला आहे. तर गणपती बाप्पा कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि या शनिवार रविवार होता त्यामुळे सगळीच जणं घरी होती आणि खूप धमाल केली आणि खूप मस्त वाटलं. अ, सगळीजणं एकत्र मस्त भजन वगैरे बोललेलो आहोत. त्याच्यानंतर जेवलो वगैरे आणि नंतर फुगड्या घातलेल्या आहेत. फुगड्यांमध्ये पण आम्ही खूप धमाल केलेली आहे, कारण का ए वर्षां एका वर्षानंतर आम्ही फुगड्या घालतो, त्यामुळे काहींना जमलं आहे काहींना नाही, पण खूप मस्त वाटलं. आणि आता या फुगड्या घालता घालताना दोन वाजलेले आहेत आणि जागरण तर आहेच सुरू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि लाईक करा. Bye bye.